उल्हासनगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच भारतीय मानवाधिकार परिषद उल्हासनगर शहर कार्यरत अध्यक्ष माननीय प्रमोद टाले साहेब यांचे चिरंजीव माननीय अभिषेक प्रमोद टाले साहेब यांनी यू पी एस सी परीक्षेत प्रावीण्य प्राप्त केले आहे. इंडियन रेल्वे पर्सनल सर्व्हिस ह्या पदी मजल मारली होती, मात्र नोकरी सांभाळून पुन्हा जिद्दीने अभ्यास करत माननीय अभिषेक प्रमोद टाले साहेब हे यू पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण होऊन I A S झाल्याबद्दल भारतीय मानवाधिकार परिषद उल्हासनगर शहर अध्यक्ष अभिजित भा भाऊसाहेब चंदनशिव, कार्यरत अध्यक्ष प्रमोद टाले साहेब, अंबरनाथ शहर अध्यक्ष विनिता वाघ, उपाध्यक्ष दिनेश वाघमारे, उपाध्यक्ष चारुलता विश्वकर्मा, सचिव योगेश केदार, सदस्य उज्ज्वला गायकवाड, विवेक खरे, सुनील जाधव, दीपक म्हस्के यांच्या वतीने I A S मा माननीय अभिषेक प्रमोद टाले साहेब यांचा व समस्त टाले कुटुंबियांचा पुष्पगुच्छ व शॉल देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले व अभिषेक यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरिता मनापासून शुभेच्छा देण्यात आल्या. Siddharth Mokale, S M news, Ulhasnagar.